नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जी ट्रेंडिंगमध्ये सध्या स्लीव्ह चालू आहे ना, त्याची डिझाईन आज आपण बघणार आहोत. तर बघा, ही बाही मी तयार करून घेतलेली आहे. तर बाही उंची किती घेतलेली आहे ते आपण बघूयात. तर बाही उंची घेतलेली आहे मी 4 इंच आणि असं रुंदीला घेतलेली आहे. तर हे बघू शकता 9.5 इंच आलेली आहे. आणि ह्यापासून आपण आता डिझाईन तयार करणार आहोत, जे सध्या आता खूप चालू आहे या डिझाईनची फॅशन. तर आता बघूयात. तर ह्याची पूर्ण उंची घेतलेली आहे आपण, पूर्ण असं उंचीला कापड घेतलेलं आहे. 13 इंच घेतलं होतं, इथं अर्धा इंचाचा फोल्ड केलेला आहे. आणि ह्या साईडला बघू शकता तुम्ही, पूर्ण रुंदी जी घेतलेली आहे ती घेतलेली आहे आपण 12 इंच. आणि ह्या साईडला आपण घेतलेला आहे 8 इंच. आणि इकडं बघू शकता, इकडं घेतलेलं आहे आपण असं 13 इंच. मग अशा पद्धतीनं हे घेतलेलं आहे. तर ह्याचे आता आपण छान फॅशन करणार आहोत. तर हा जो फोल्ड केलेला आहे ना, त्याला आता आपण ही लेस लावणार आहोत. तर हे बघू शकता, ही अशा प्रकारची लेस आहे ना, ही आपण आता लावणार आहोत. तर पूर्ण इथं असं लावून घेऊयात आपण अगोदर. सिल्वर कलरची अशी लेस आहे, ह्याला व्यवस्थित अशी मॅच होते. तर हे बघू शकता कशी छान अशी लेस लावल्या गेलेली आहे आणि खूप छान दिसत आहे ही लेस. आता आपण इकडून प्लीट्स घालून घेणार आहोत. तर अशा बारीक बारीक अशा नाजूक प्लीट्स घालून घ्या. तर अशा प्लीट्स घालून घेतलेल्या आहेत. आता ह्या साईडला पण आपण प्लीट्स घालून घेऊयात. म्हणजे दोन्ही साईडला अशा बारीक बारीक प्लेट्स घालून घ्या. तर असं एकसारखं येऊ देत.
तर हे बघू शकता, हे तयार झालेलं आहे. आता कसं आपण अटॅच करायचं ह्याला ते दाखवते. तर हा आपण मध्य काढून घेतलेला आहे कट करून आणि इथून आपल्याला 2 इंच घ्यायचा आहे आणि इथून 2 इंच घेतलेला आहे. ह्या साईडला 2 इंच घेतले, ह्या साईडला 2 इंच घेतलेला आहे. आणि पूर्ण हे जे आहे ना, हे असं पूर्ण मध्य करून घ्या अगोदर ह्या दोन्हीचा व्यवस्थित. चालू. तर हे बघा, आता ह्याचा मध्य करून घेतलेला आहे. 2 इंचावर जे मार्किंग केलेलं आहे, इकडे 2 इंचावर मार्किंग केलेलं आहे, तिथं मी हा सेंटर ह्याचा लेसचा आणि इकडे हे ठेवलेला आहे. आणि आता मी टीप मारून घेते, असं व्यवस्थित शिस्तीत शिस्तीत अशी टीप मारून घेते. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं आपलं तयार झालेली आहे बाई. बघू शकता कशी सुंदर अशी बाई आणि लेअर किती छान असे आलेले आहेत बघा व्यवस्थित. आणि लेस लावल्यामुळे लुक असा खूप असा छान आलेला आहे. तुम्ही पाहिजे तर प्लेन ह्याच्यामध्ये पण बनवू शकता. हे कशी सुंदर अशी स्लीव्ज तयार झालेली आहे. आणि हे तुम्ही असंच आपल्या पूर्ण ब्लाऊजला जोडून घ्या भाई, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही अशा प्रकारे स्लीव्हजला डिझाईन करू शकता आणि खूप असा वेगळा असा खूप छान लुक येतो ह्याला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.